CSITसाठी पुण्यातील कोणतं कॉलेज मला मिळू शकतं? माझा पर्सेंटाईल 61 आहे. मी हे सजेस्ट करेल की ऑब्व्हियसली पुण्यामध्ये CSITचे बरेच कॉलेजेस आहेत, ॲडेड झाले, अनएडेड झाले, गव्हर्मेंट झाले किंवा प्रायव्हेट झाले. त्यामध्ये तुमचे बरेच फॅक्टर्स मॅटर करतात जेव्हा तुम्ही प्रेफरन्स लिस्ट फिल करत असता तेव्हा, जसं की तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून बिलॉंग करता, तुमचं जेंडर काय आहे. सो माझ्याकडे एक अल्टिमेट सोल्युशन तुम्हाला हे असेल की ही प्रेफरन्स लिस्ट जी आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देतोय तुमच्या चॉईसेसनुसार, म्हणजे तुम्हाला स्पेसिफिकली कोणत्या ब्रांचसाठी ॲडमिशन हवं आहे किंवा तुम्ही कोणत्या सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचा विचार करताय. आता एक्झाम्पल घेऊया, एखादा स्टुडंट आहे ज्याला 60 पर्सेंटाईल आहेत आणि त्याला फक्त मुंबई किंवा पुण्यामधले कॉलेजेस हवेत. सो ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन हे कस्टमाइज करून आम्ही तुमच्या रँकवरती तुम्हाला देतोय. तुमच्या रँकनुसार तुम्हाला हे सगळे कॉलेजेस मिळू शकतात. सो खूप कमी दिवस राहिलेत राऊंड सुरू व्हायला, अजिबात वाट बघू नका. दिलेला QR scan करून लगेच प्रेफरन्स लिस्ट घेऊन टाका, कारण प्रेफरन्स लिस्टमध्ये भरलेला एक चुकीचा ऑप्शनसुद्धा तुमचे पुढचे 5 वर्ष धोक्यात घालू शकतात.